वायसा एके बुबुळे दोहीकडे, डोळा चाळिता अपाडे, दोन्ही आती ऐसा पडे, भ्रमू जेवी जगा. ओवी आहे 135 आणि अध्याय आहे 15वा. कावळा आपले एकच बुबुळ एका क्षणात दोन्ही डोळ्यात फिरवतो व त्यामुळे प्रत्यक्ष त्याला एकच डोळा असला तरी सुद्धा त्याला दोन डोळे आहेत असे लोकांना वाटते. कावळ्याच्या या एकाक्षपणाची ही गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे की माता कैकेयी आणि पिता दशरथ यांच्या आज्ञेने श्रीराम 14 वर्षाच्या वनवासासाठी अयोध्येतून निघाले. त्यांच्याबरोबर त्यांचा धाकटा बंधू लक्ष्मण आणि पत्नी सीता हेही निघाले. ते तिघे चालत चालत अगदी दक्षिणेत पंचवटीत आले आणि इथे आता आपण मुक्काम करून राहायचे असे त्यांनी ठरवले. मग तिथे त्यांनी एक छोटीशी कुटीही बांधली. कुटीच्या बाहेरची सर्व जागा सर्वांनी मिळून स्वच्छ केली. मग सीतेने तिथे काही फुलझाडे लावली. सीता रोज त्या झाडांची फुले तोडत असे, हार तयार करत असे. एके दिवशी काय झाले, सीता अशीच कुटीसमोरच्या अंगणात काहीतरी काम करत होती. इतक्यात झाडावर एक कावळा येऊन बसला. त्याचे लक्ष सीतेकडे गेले आणि तो सारखा तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. तिने त्याला हकलण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो पुन्हा पुन्हा उडून तिच्या जवळ येत होता. काही केल्या तो कावळा तिथून जात नव्हता. सीतेने कितीही हकलण्याचा प्रयत्न केला तरी तो कावळा काही केल्या तिथून जाईना. काव काव करीत तो पुन्हा पुन्हा तिथेच येत राहिला. आणि आता तर काय झाले, तो तेवढे कावकाव करून थांबला नाही, तर त्या कावळ्याने आणखी थोडे धाडस केले आणि तो झाडावरून झेप घेऊन सीतेच्या अगदी जवळून उडत उडत गेला. असे दोन तीनदा झाले. आता तर सीता खरंच घाबरली होती. ती घाबरून ओरडली सुद्धा. पण काय होते आहे हे कळायच्या आत त्या कावळ्याने सीतेच्या पायाच्या अंगठ्यावर जोराने चोच मारली. अंगठ्याला जखम झाली, त्यातून रक्त वाहू लागले. सीतेचे ओरडणे ऐकून श्रीराम तिथे आले. पाहतात तर काय, सीतेच्या जखमी अंगठ्यातून रक्त येत होते. सीतेने कावळ्याकडे बोट दाखवले. श्रीरामांना काय झाले ते लक्षात आले. त्यांनी तिथेच पडलेली एक वाळलेली काडी घेतली आणि ती अभिमंत्रून कावळ्याच्या दिशेने सोडली. आता मात्र कावळा खूप घाबरला होता.
आणि आता त्याला कळून चुकले की आपले निश्चितपणे मरण आहे, कारण ही काडी आहे तर ती काडी नसून जणू काही श्रीरामाने अभिमंत्रित करून सोडलेला बाणच आहे. आणि मग तिला चुकवण्यासाठी कावळा खूप इकडून तिकडे, वर खाली, खूप दूर, खूप उंच उडत उडत गेला, परंतु ती काडी काही त्याचा पिच्छा सोडे नाही. ती काडी म्हणजे एक अस्त्रच होते. आता आपल्याला हे सगळे वाचताना किंवा ऐकताना लक्षात येईल की अंबरीशाच्या रक्षणासाठी दुर्वास मुनींच्या मागे जसे सुदर्शन चक्र लागले होते आणि दुर्वासांना पळता भुई थोडी झाली होती, अगदी तशीच नव्हे तीच अवस्था या कावळ्याची झाली होती. ती अभिमंत्रित काडी काही कावळ्याचा पाठलाग सोडत नव्हती. आता मात्र कावळा उडून उडून खूप दमून गेला. हे अस्त्र आपल्या बळी निश्चितपणे घेणार असे त्याच्या लक्षात आले. शेवटी कावळा हताश झाला आणि तो श्रीरामांकडे आला. त्यांच्या पायाशी जाऊन चरणागत होऊन अगदी केविलवाणेपणाने जीवदान मागू लागला. श्रीरामांना शरण आलेल्या कावळ्याची दया आली. त्यांनी जीवदान देण्याचे ठरवले, परंतु ते सोडलेले अस्त्र होते, ते वाया जाणार नव्हते. म्हणून त्यांनी कावळ्याचा एक डोळा फोडण्याचा त्या अस्त्राला सांगितले किंवा त्याला आज्ञा केली. त्या अस्त्राने कावळ्याचा एक डोळा फोडला. तेव्हापासून कावळा एकाक्ष झाला. त्याला एकच बुबुळ शिल्लक राहिले. ते एकच बुबुळ तो अशा चलाखीने दोन्ही डोळ्यातून फिरवतो की बघणाऱ्याला तो एकाक्ष नसून तो दोन्ही डोळ्यांनी बघत आहे असेच वाटते. आता ह्याबाबत एक अशी गोष्ट सांगितली जाते की हा कावळा खरंच कावळा होता का हो, की कावळ्याचे रूप घेतलेला कोणी राक्षस, यक्ष, गंधर्व यापैकी होता? तर तसे नव्हते. तो रूप घेतलेला राक्षस, यक्ष, गंधर्व कोणीच नव्हते, तर तो प्रत्यक्ष इंद्राचा पुत्र जयंत होता. आकाशमार्गाने जात असता सीता त्याच्या दृष्टीस पडली. ही कोणीतरी सुंदर स्त्री आहे आणि इथे या अरण्यात ती एकटीच काय करते आहे हे पाहण्याची त्याला उत्सुकता लागली. मग त्याने तिला जवळ जाऊन पाहण्यासाठी एक युक्ती केली. त्याने कावळ्याचे रूप घेतले, पण सीतेचा चेहरा काही त्याला पाहता आला नाही. मात्र सीतेच्या पायाच्या अंगठ्याचे नख त्याला दिसले. ते सुंदर नख पाहून तो खूप मोहित झाला आणि त्याने त्या नखावर झडप घातली आणि चोचीने त्या नखावर जोराने प्रहार केला. एखादे फळ खाण्यासाठी पक्षी जशी झडप घालतात तसेच त्याने केले. मात्र या वेड्या धाडसाची त्याला चांगली शिक्षा श्रीरामचंद्रांनी दिली आणि ती काय दिली ते आपण वरील गोष्टीत पाहिले आहे. अशी ही एकाक्ष कावळ्याची गोष्ट सांगितली जाते.